अक्कलकुवा तालुक्यातील बगदा येथे एका ग्रामस्थाच्या घराला अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले. संसार उपयोगी साहित्य, दुचाकी, घरघंटी व इतर साहित्य जळाल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. संसार उघड्यावर पडला असून दिनांक 16 फेब्रुवारी रोजी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली व अल्पशा मदतही केली. तसेच आगग्रस्त कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काना नाईक, रवींद्र चौधरी, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख मगन वसावे, मोकसचे सुरेश वसावे आदी उपस्थित होते. यावेळी आगग्रस्त कुटुंबियांचे सांत्वन करीत आमदार आमश्या पाडवी यांनी शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू व पाठपुरावा करू असे आश्वासन यावेळी आगग्रस्त कुटुंबियांना दिले. तसेच इतर योजनातून काही लाभ मिळवून देता येईल यासाठीही प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.